जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील पिंपळनेरमध्ये गोमास तस्करीचा पर्दाफाश पंधराशे किलो गोमास जप्त दोघांना अटक केली आहे धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील पिंपळनेर पोलिसांनी काल रात्री केलेल्या कारवाईत गोमास तस्करीचा मोठा प्रकार उघडकीस आणला आहे एका पिकअप वाहनातून तब्बल पंधराशे किलो गोमास जप्त करण्यात आले असून या प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे जप केलेल्या गोमांसाची अंदाजित किंमत दोन लक्ष पंचवीस हजार रुपये आहे तर पिकअप वाहनाची किंमत चार लक्ष रुपये आहे तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेचारच्या सुमारास पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहायक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांच्या पथकाने गास्त घालत असताना एका संशयित पांढऱ्या रंगाच्या महिंद्रा पिकअप गाडीला थांबवले चौकशी केली असता चालकाने सय्यद जाविद सय्यद राहणार पवारवाडी मालेगाव नाशिक आणि क्लिनर मोहम्मद असा अब्दुल अजीज शेख राहणार कसवाडा पूर्व मुंबई अशी आपली ओळख सांगितली मात्र गाडीतील मालाबाबत त्यांनी समाधानकारक उत्तरे दिली नाहीत पोलिसांनी गाडीची तपासणी केली असता गाडीच्या खालच्या बाजूला गोन्यामध्ये जनावरांचे मांस भरलेले आढळले पशुवैद्यकीय अधिकारी डॉ मंगेश हेमाडे यांनी तपासणी केल्यानंतर ते गोमास असल्याचे निष्पन्न झाले या प्रकरणी पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे पुढील तपास सुरू आहे साखरी प्रतिनिधी सह सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार नमस्कार मी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण पिंपळनेर पोलीस स्टेशन काल रात्री आम्हाला विभागीय होती त्या दरम्यान आम्ही पेट्रोलिंग करत असताना एक गाडी पिकअप संशयास्पद वाटल्याने तिला थांबवून विचारपूस केली त्यात चालकाचं चा म्हणणं होतं की त्यात कचरा भरलेला आहे कचरा चालला होता दोंडाईच्या वरून मुंबईला थोडं संशयास्पद उत्तर वाटल्याने गाडी आम्ही चेक केली गाडी चेक केल्यानंतर त्याच्यात आम्हाला जनावराचा मास सारखा वास आला चेक केलं तर तो, तो जनावरांचा मास निघला आता मास ला त्या मासबद्दल आम्हाला प्रॉपर माहिती मिळत नव्हती म्हणून गाडी पोलीस स्टेशनला लावली व वैद्यकीय अधिकाऱ्यामार्फत त्या चाच नमुने घेण्यात आले व ड्रायव्हर यांच्याकडं चांगली चौकशी केल्यानंतर कळाले की तो दो मास आहे यावरून पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करत आहोत व आरोपींवर योग्य ती कारवाई करीत आहोत すいません。